एक हात कापला की दोन हात कापले, आता डोकं कापलं तरीही तो ऐकत नव्हता. जिथं जिथं त्याच्या रक्ताचे थेंब पडत होते तिथं तिथं तो पुन्हा उभा राहत होता. तेव्हा एकाच वेळी इतक्या देवी उभ्या राहिल्या आणि लपलपणाऱ्या जिभा, नमस्तस्यै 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 नमो नमः. तिथं खूप विस्तृत वर्णन आहे की नंतर सिंहाने जाऊन कोणत्या राक्षसाची कशी मान तोडली आणि त्याला कसं मारलं. तर गोष्ट ही पण नाही की तुम्ही या नऊ दिवसांत काही खास आचरण कराल तर आई प्रसन्न होईल. त्यामुळे त्यांचा जो केंद्रीय ग्रंथ आहे तिथंच जावं लागेल ना. जो तो समजून घेईल त्याला खरोखर मुक्ती मिळेल. जन्मही तीच देते, मृत्यूही तीच देते आणि मुक्तीही तीच देते. जाऊन त्यांना सांगा की जगातील सर्व उच्च गोष्टी आम्ही मिळवल्या आहेत, त्यामुळे जर तू जगातील सर्वात रूपवती असशील तर तू देखील आमच्याजवळ असायला हवीस. एकानंतर एक येतात आणि मार खात जातात, येतात आणि मार खातात. जो प्रकृतीच्या माध्यमातून आपली मनोकामना पूर्ण करू इच्छितो, भोग घेऊ इच्छितो, त्याची असुरांसारखी गत होते, तो मारला जातो. कारण ती जशी सर्वांची आई आहे तशीच वेळेची, काळाचीही आई आहे. तुम्ही जे काही पाहू शकता, विचार करू शकता आणि अनुभवू शकता ते सर्व काही देवीच आहे. आणि आपण विचार करतो की याच पाशवी वृत्तींचं आणि नग्न प्रदर्शनाचं नाव आहे सण साजरा करणे. आईला इतके क्रुद्ध कराल तर आयुष्यात दुःख येईल, नाही तर काय येईल. जग अशा पद्धतीनं वागतंय आणि मी नाही, म्हणून कमी किंवा हीन अनुभवू नका. माणूस आसक्तीमुळे दुःख भोगतो, यासाठी ही संपूर्ण कथा सांगितली जाते. ही खूप सांकेतिक कथा आहे, खूप गहन आणि खूप सुंदर कथा आहे आणि हाच या नऊ रात्रींचा उद्देश आहे.
प्रणाम आचार्यजी. माझं नाव शिखा आहे. मी तेवीस वर्षांची आहे. मी अकरा ते बारा वर्षांपासून नवरात्रीचं व्रत करत आले आहे. आपण हे सगळं जे करतो, जसं की देवाच्या नावावर हवन करणं, हलवापुरी चढवणं, हे खायचं किंवा ते खायचं नाही, हेच सकाळपासून संध्याकाळपर्यंत डोक्यात चालू असतं. आणि मी दुर्गा सप्तशतीचा पाठही करत आले, पण तुमच्याकडून ऐकल्यावर मी ते अधिक चांगल्या प्रकारे समजू शकले. दोन दिवसांपूर्वी आईचा फोन आला होता. ती म्हणाली की नवरात्री येतेय, तर आता व्रत करायचंय, कसं काय करशील? तेव्हा मी म्हटलं, नाही, यावेळेस मी व्रत करणार नाही. ती म्हणाली, मग आता काय करशील? किमान उद्यापन तरी कर. मी म्हटलं, उद्यापनाचा अर्थ तर देवापासून सुट्टी घेणं असा असतो. ती म्हणाली की नाही, ते तर करावंच लागतं. मी म्हटलं, नाही, मी हे करणार नाही. ती म्हणाली, मग काय करशील? आचार्यजी, मी तुम्हाला हे विचारायला आले की तसं तर प्रत्येक दिवस मातेसाठी विशेष असतो, पण या नवरात्रीला काय करावं जेणेकरून महामाया ही मोक्षदायिनी बनेल?
या नवरात्रीत दुर्गा सप्तशतीला अगदी हृदयापासून पूर्ण निष्ठेनं समजून घ्यायला पाहिजे. जर तुम्हाला माताराणीला म्हणजेच मोठ्या आईला म्हणजेच देवी आईला समजून घ्यायचं असेल तर त्यांचा जो केंद्रीय प्रमुख ग्रंथ आहे त्याकडेच जावं लागेल.
हा ग्रंथ संक्षिप्त नाहीये, पण फार विस्तृत पण नाहीये. आणि त्याचं पठण करण्यासाठी नऊ दिवस अगदी बरोबर आहेत, न कमी न जास्त. आणि पठण करायचं म्हणजे हे नाही की फक्त संस्कृतमध्ये बोलून दाखवलं किंवा ऐकून घेतलं. अगदी हृदयापासून त्याला समजून घ्यायचंय, अगदी मनापासून समजून घ्यायचंय. हेच व्रत आहे, हेच खरं व्रत आहे. व्रती अहंकार हाच आहे. हे बघा, आपण जे आहोत ना, आपल्यालाच तर व्रत करायचं असतं ना, तर अहंकारच व्रत करतो. व्रत म्हणजे काय? व्रत म्हणजे संकल्प. अहंकारच व्रत करतो ना, आणि अहंकारासाठी फक्त एकच संकल्प शुभ असतो. तो कोणता? मी जो आहे मला तसं राहायचं नाहीये. हा, तर जे काही मला माझ्यासारखं नसण्यात मदत करेल, मला त्याची संगत करायची आहे, मला त्याच्यावर निष्ठा ठेवायची आहे. आणि खूप चांगल्या प्रकारे आपल्याला समजून घ्यायचंय की जीवन म्हणजे काय, देह म्हणजे काय, प्रकृती म्हणजे काय. ही जन्मदात्री मुक्तिदात्री आई आहे तरी कोण? आणि एक गोष्ट तुम्ही नोटीस केली का, दुर्गा सप्तशतीची सुरुवातच अशी आहे की सांगा कोण आहे आणि दुर्गा सप्तशती तुमच्यासाठी आहे, हे पण अगदी स्पष्टपणे सांगितलं जातं. कथा आठवते ना? आपण खरं तर खूप वेळा चर्चा केली आहे की ते दोन जण कोण आहेत, काय नाव आहे त्यांचं. हां, तर ते दोघे गेलेत महर्षीजवळ आणि दोघांनीही जवळपास हेच ठरवलं आहे की समाज आणि संसारातून नाही तर जीवनातूनच वैराग्य घ्यायचंय, जगण्यात काहीच फायदा नाही. दोघांनाही धोका मिळालाय, फसवणूक झालीय, अपेक्षा तुटल्या आहेत, खूप दुःखात आहेत, पण तरीही त्यांची संसाराबद्दलची आसक्ती गेलेली नाही, ना वैश्याची आणि ना राजाची. तर हे दोघे जातात, तिथं मेधामुनींचा आश्रम आहे, तिथं ते बसतात आणि त्यांचेच दुःख दूर करण्यासाठी, त्यांच्या डोळ्यांवर जी मोहाची छाया पसरली आहे ती दूर करण्यासाठीच मग देवी आई कोण आहे, जीवन काय आहे आणि व्यक्ती आसक्तीमध्ये दुःख का भोगतो यासाठी ही पूर्ण कथा सांगितली जाते. खूप सांकेतिक कथा आहे, खूप गहन आणि खूप सुंदर कथा आहे. जो ती समजून घेईल तो खरोखरच मुक्ती मिळवेल. आणि हाच उद्देश आहे या नवरात्रींचा. फक्त विधींनी, रिच्युअल्स करून काम चालणार नाही बाबा. तुम्ही जे सांगितलं तूप, साखर, हलवा, पुरी, अजून जे काही असेल ते तुम्हाला करायचं असेल तर करा, पण ते कोणत्याही परिस्थितीत पुरेसं नाहीये. आणि काहीतरी असं करणं ज्यात आईची जी लेकरं आहेत.
हे जे सगळे पशुपक्षी आहेत, तुम्ही त्यांना हानी पोचवाल तेव्हा तर आईला अजिबात चांगलं वाटणार नाही, बिलकुल नाही. जेव्हा कथा सुरू होते तेव्हा त्यात दृश्य माहीत आहे ना, काय सांगितलं जातं त्यात? काय की मुनी बसलेले आहेत, काहीतरी बोलत आहेत, काहीतरी ऐकवत आहेत आणि जेवढे वेगवेगळ्या प्रकारचे पशु आहेत ते सगळे त्यांच्या बाजूनं घेराव घालून बसले आहेत. याचा आशय काय आहे? तर आशय समजून घ्या. याच पशूंना तुम्ही कोणत्याही प्रकारे त्रास दिला तर आई प्रसन्न तर होणार नाही आणि तुम्ही तिला धोका देऊ शकत नाही, कारण ती तिथं नाहीये. ती कुठे आहे? सगळीकडे तीच आहे बाळा. संपूर्ण ब्रह्मांड तीच आहे, प्रकृतीच आहे फक्त. दुसरं काय आहे? हा जो सगळा विस्तार पसारा आहे ना, याचंच नाव आई आहे. यातच तुम्ही लाटेसारखे उठता आणि यातच विरून जाता. जन्मही तीच देते, मृत्यूही तीच देते आणि मुक्तीही तीच देते. आणि जेव्हा कथा संपते तेव्हा दोघांनाही विचारलं जातं की अच्छा, सांगा तुम्हाला काय पाहिजे, तुम्ही मोठी तपश्चर्या केलीत. तर ते सज्जन म्हणतात की मी जे सगळं गमावून बसलोय ते मला परत द्या. त्यांना ते परत दिलं जातं. पण त्याहून मोठी गोष्ट ही आहे की त्यांच्याकडे खरं तर हीच गोष्ट मागितली पाहिजे की आम्हाला या संपूर्ण व्यापातूनच मुक्ती द्या. मुक्ती देणारी ही आईच आहे. आता हे तुमच्यावर आहे की तुम्ही त्यांच्याकडे जन्ममृत्यू मागताय. मागायचं असेल तर मागा. आणि तुमच्यावर आहे की तुम्ही मुक्ती मागताय. मुक्ती मागायची असेल तर मुक्ती मागून घ्या. मागण्याचा मार्ग काय आहे? आई इथं असेल, तिला असं हात जोडून वरदान मागणार का? नाही. तर आईचाच जो ग्रंथ आहे त्याला समजून घ्या, त्यालाच नीट समजून घ्या. तो जुना ग्रंथ नाहीये. आजच्या जेवढ्या काही समस्या आहेत, समकालीन समाजाच्या ज्या समस्या आहेत, माणसाच्या वेडेपणापासून ते हवामान बदलापर्यंत, त्या सगळ्यांचं मूळ तुम्हाला तिथं त्या ग्रंथातून समजून घेता येईल. जेव्हा हे सगळे राक्षस समाप्त होतात तेव्हा त्यांच्या समाप्तीची काय लक्षणं तिथं सांगितली जातात? नद्या स्वच्छ झाल्या, पहिल्यासारख्या वाहू लागल्या. सूर्याची प्रभा त्याच्या तेजासह चमकू लागली. आकाशात जे मळब दाटून आलं होतं ते दूर झालं.
हे असुरांचं काम होतं की त्यांनी प्रकृतीला पूर्णपणे उद्ध्वस्त केलं होतं आणि आई हीच प्रकृती आहे. असुरांचा संहार म्हणजे प्रकृतीला तिच्या निर्मळ रूपात परत आणणं. आणि प्रकृतीसोबत छेडछाड कराल तेव्हा शुंभ निशुंभ, महिषासूर वगैरे या सगळ्यांसोबत आईने जे काही केलं तेच पुन्हा देखील होईल. आत्ता तुम्ही जी नैसर्गिक आपत्ती बघताय ना, ती काय आहे? तो आईचाच प्रकोप आहे असं समजा. प्रकृतीसोबत छेडछाड कराल तर मग प्रकोपासाठी तयार राहा. आणि एक गोष्ट लक्षात ठेवा, हा काही फक्त योगायोग नाहीये की जेव्हा आपण ग्रंथाच्या अगदी शिखराकडे पोचतो, तिसऱ्या खंडामध्ये प्रवेश करतो, तेव्हा तिथं काय सांगितलं जातं की मातेनं काय केलंय, तर मातेनं एका रूपवती स्त्रीचं रूप धारण केलं आहे. आणि रूपवती स्त्रीचा देह धारण करून ती कुठे स्थित आहे? हिमालयावर. हिमालयावर. आणि हे जे चंडमुंड आहेत त्यांचं काय चालू आहे? त्यांचं हे चालू आहे की आम्ही तुझ्यावर ताबा मिळवू. नेमकी हीच गोष्ट आजच्या काळाशी पण मिळती जुळती आहे. हे दिसतंय का तुम्हाला? ते म्हणतायत की आम्हाला हिमालय पाहिजे, हिमालय पाहिजे, म्हणून ते आपल्या या दोन दूतांना पाठवतात. काय आहे दूतांचं नाव? काय कुजबुजताय?
चंडमुंड.
हा, तर जाऊन त्यांना सांगा की जगातील सगळ्या मोठ्या मोठ्या गोष्टी आम्ही जिंकल्या आहेत आणि तू जगातली सर्वात रूपवान स्त्री असशील तर तूही आमच्याजवळ असायला हवीस. तर ती म्हणते की मी तर एक साधारण स्त्री आहे, पण मी एक अट ठेवलीये की जो मला हरवेल मी त्याची होईन. तर जे मला आपल्यासोबत घेऊन जाऊ इच्छितात त्यांनी यावं आणि मला हरवावं. ते जातात. मग त्यांच्यामध्ये तिथं झटापट होते. धूम्रलोचन येतोय, आणखी बरेच जण येतात, एकामागून एक येत जातात, मार खात जातात, येतात आणि मार खाऊन जातात. कळतंय का? तर देवीला परास्त करण्याचा आशय समजतोय? जो देवीला जाणून घेतो ती त्यांची होऊन जाते आणि जो देवीवर ताबा मिळवायला जातो, शोषण करू पाहतो, प्रकृतीच्या माध्यमातून आपली मनोकामना पूर्ण करू पाहतो, भोग घेऊ इच्छितो, त्यांची मात्र मग असुरांसारखी गत होते, ते मारले जातात.
आणि जो प्रकृतीकडे बघून आणि जाणून घेऊन काही शिकू शकत नाही तो मंदिरात आणि मस्जिदमध्ये वगैरे जाऊन काय शिकणार? ते त्याच्या कामी येणार नाही. कारण शिकायचं तर तुम्हाला शेवटी जीवनातूनच आहे. माझ्याकडेही तुम्ही येता तर मी तुम्हाला जीवनाकडेच पाठवतोय ना. जा, आत्मपरीक्षण करा, जा तुमच्या आयुष्याकडे पहा. आणि आयुष्याकडे पाहणं म्हणजे कोणाकडे पाहणं? तर प्रकृतीकडेच पाहायचं आहे. कारण की शिकवणारी ही परमशिक्षिका ही प्रकृतीच आहे, तीच आहे देवी आई. बोधदायिनी ही तीच आहे. जसं आपण म्हटलं जन्मदायिनी, मृत्यूदायिनी आणि मुक्तिदायिनी सुद्धा तीच आहे, तसंच बोधदायिनी ही प्रकृतीच आहे. पण बोध केव्हा होईल? प्रकृतीला निष्पक्ष होऊन, निस्पृह होऊन आणि निष्काम होऊन पाहिल्यावर. सगळी शिकवण तिथं आहे. जर तुम्ही जीवनाकडे डोळसपणे पाहिलं तर सगळं समजेल. असं काही नाहीये जे तुम्हाला जीवन शिकवू शकत नाही. तेच तर सांगतोय ना, ग्रंथही शेवटी तुम्हाला खूप सगळ्या गोष्टी सांगितल्यावर हेच सांगेल की चला जीवनाकडे पहा, चला स्वतःकडे पहा. जो जीवनाला पाहू शकत नाही ग्रंथ त्याच्या काय उपयोगाचा? पण आपण मात्र आपल्या सूक्ष्म, सखोल आणि उच्चतम सणांची सुद्धा चेष्टा करून ठेवली आहे, केली आहे ना? बरोबर का? तर तुम्ही कधी नोएडाहून ग्रेटर नोएडाच्या बाजूला येताना बघितलंय का? रस्त्यांवर लोक नाचतायत, उड्या मारतायत, फिल्मी गाण्यांवर कंबर काय हलवतायत आणि रस्त्यांवर लोळतच काय पडलेत. कुठे जाणून बुजून ट्रॅफिक अडवतायत. याने आई प्रसन्न होईल की आणखी कोपली जाईल? आपण आईला एका प्रतिमेतून जरी दाखवत असलो तरीही आई खूप मोठी आहे, ती एका प्रतिमेत मावणार नाही. ती किती मोठी आहे? ती ब्रह्मांडाएवढी मोठी आहे. हे संपूर्ण ब्रह्मांडच ती आहे. आणि खरं सांगायचं झालं तर ती नऊ दिवसातही मावणार नाही, कारण ती जशी सगळ्यांची आई आहे तशीच ती वेळेची आणि काळाचीही आई आहे. नऊ दिवस.
आता आपण बोलत होतो ना की टाइम आणि स्पेस इनसेपरेबल असतात, तर जर ती पूर्ण ब्रह्मांडाची आई आहे तर मग वेळेचीही आई झाली ना? तर गोष्ट ही नाहीये की तुम्ही या नऊ दिवसात काही खास आचरण केलं तर आई प्रसन्न होईल. आईपासून लपून कुठे जाल? आपली एक एक पेशी ही आई आहे. स्वतःला तिच्यापासून कसं लपवाल? तुम्ही पाहिलं का पुनरावृत्तीची पद्धत Durga Saptashati किती छान वापरते हे सांगण्यासाठी की तुम्ही जो काही विचार करू शकता ते सगळं आईच आहे. कोण ऐकवणार या देवी सर्वभूतेषु? एका अर्थानं पाहिलं तर याच फॉर्मॅट मध्ये आहे सगळं. हा, सगळं याच फॉर्मॅटमध्ये आहे. कधी तिथं बुद्धी टाकलंय तर कधी मुक्ती, तर कधी शक्ती, सगळं काही तीच आहे. हे म्हणण्याचा आशय काय आहे की ते सगळं काही जे तुम्ही पाहू शकता, ज्याबद्दल विचार करू शकता आणि ज्याला अनुभवू शकता ते सगळं देवीच आहे. नमस्तस्यै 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 नमो नमः. एकदाच नाही सांगितलं गेलंय, अगदी याच पद्धतीनं, फक्त एक शब्द बदलला आहे. तर जाऊन जाऊन कुठे जाल? जन्मही तीच आहे, मृत्यूही तीच आहे. लपून कुठे जाशील मित्रा? इथंच आहे सगळं काही, पळायला जागाच नाही. आणि याच गोष्टीला अधिक प्रभावी पद्धतीने समजावण्यासाठी की हे सगळं काही तीच आहे, ग्रंथ तुम्हाला सांगतो की सगळ्या देवतांनी, उपस्थित सगळ्या देवतांनी आपलं जे श्रेष्ठतम होतं जेव्हा ते अर्पण केलं तेव्हा देवी उभी राहिली. याचा अर्थ ती देवतांपेक्षा वरचढ आहे. ही सांकेतिक गोष्ट आहे, नीट समजून घ्या. ही काही ऐतिहासिक घटना सांगितली जात नाहीये की तुम्ही विचाराल की असं इसवी सनाच्या पूर्वी झालं होतं का, ऋग्वेदाच्या काळात झालं होतं की त्याच्याही आधी झालं होतं, ही कोणत्या सालाची गोष्ट आहे, असे प्रश्न नसतात विचारायचे, ती मूर्खता आहे. इथं गोष्ट इतिहासापेक्षाही खूप गहन आणि पुढची आहे.
की सत्यापर्यंतही फक्त प्रकृतीच्याच माध्यमातून पोहोचू शकता. तुमच्यासाठी तर प्रकृतीच पहिली गोष्ट झाली ना? अगदी तसंच जसं गुरु गोविंद दो खडे काके लागू पाय. तुम्ही गोविंदापर्यंत कसं पोचाल? समोर तुम्हाला एक सगुण कोणीतरी पाहिजे ना? सगुण म्हणजे गुण असलेली. गुण कोणाचे असतात? त्रिगुणात्मक कोण आहे? प्रकृती. तर समोर एक सगुण गुरु पाहिजे ना? नाहीतर गोविंदापर्यंत पोहोचण्यासाठी कुठली शिडीच नाहीये. ते तर आकाशात बसले आहेत. निराकारापर्यंत साकाराचे हात कसे पोहोचतील? प्रकृतीच शिडी आहे, प्रकृतीच गुरु आहे, प्रकृतीचं बोधदायिनी आहे. आणि जो प्रकृतीची उपेक्षा करून किंवा शोषण करून भौतिक सुख मिळवू पाहतो तो भौतिक जगात मार खातो, आणि जो प्रकृतीची उपेक्षा करून आध्यात्मिक उन्नती मिळवू पाहतो तो आध्यात्मिक जगात मार खातो. प्रकृती म्हणजे मी अपेक्षा करतोय की तुम्ही हा विचार करत नसाल की मी फक्त झाडं, झुडपं आणि नद्या पर्वतांबद्दल बोलतोय. सगळं काही प्रकृती आहे. जे मानवाने तयार केलंय तेही. बरं, चिमणीचं घरटं प्राकृतिक आहे की नाही? मग तुमचं घर काय झालं? तुमचं कम्प्युटरही काय झालं? आणि ही गोष्ट लोकांना विचित्र वाटेल, कारण आपण विचार करत नाही की कम्प्युटरही प्राकृतिक आहे. पण जर चिमणीचं घरटं प्राकृतिक असेल तर कम्प्युटरही प्राकृतिक आहे. जे काही इंद्रियांद्वारे अनुभवता येतं ते सगळं प्राकृतिक आहे. ते थेट मातीतून उठलेलं असो किंवा मातीतून उठलेल्या या पुतळ्याने बनवलेलं असो, ते सगळं प्राकृतिकच आहे. हो, तुम्ही असं म्हणू शकता की एक प्रायमरी रूपात प्राकृतिक आहे आणि एक सेकंडरी रूपात प्राकृतिक आहे. कधी ते टर्शरी पद्धतीनेही असू शकतं. उदाहरणार्थ, मी फॅक्टरी बनवली आणि फॅक्टरीने फोन बनवला, तर प्रकृतीचा प्रायमरी प्रोडक्ट काय झाला, सेकंडरी काय झाला आणि टर्शरी काय झाला? फोन. पण आहे तर सगळं प्राकृतिकच. समजतंय का काही? तर जे काही जाणून घ्यायचं आणि शिकायचं आहे ते याच जीवनातून शिकायचं आहे. या व्यतिरिक्त दुसरं काही नाहीये. याच गोष्टीला सांकेतिक पद्धतीने वारंवार समजावलं गेलंय की विष्णूही एकदा फसले होते. तर भगवान विष्णू झोपले होते आणि काय झालं? त्यांच्या मळापासून, होय, त्यांच्या मळापासून ते दोघे जन्मले आणि काय करतायत? आपापसात भांडतायत. मग देवी येऊन म्हणते, या प्रकारे आपण जेवढ्या देवी देवतांविषयी बोलतो ते सगळे तिथे येतात आणि सगळे जेव्हा आपल्या सगळ्या शक्ती सामूहिक रूपात एकत्र करतात तर मग जो शक्तीचा पुंज तयार होतो. खरं तर हे सगळं सांगण्याचा अर्थ काय आहे?
एवढंच की नंबर एकवर तर एकच गोष्ट येते, काय? हे जग आणि हे जीवन यापासून अलिप्त राहून किंवा याच्या अज्ञानात राहून तुम्ही काहीही मिळवू शकणार नाही. ना विद्या ना अविद्या, ना विद्या ना अविद्या. येतंय का लक्षात काही? आपल्याला उच्च दर्शन म्हणजेच तत्वज्ञान मिळालं, आपल्याला उच्चतम संकेत मिळाले. ज्ञानासोबत प्रेम येतं म्हणजे येतच. जे ज्ञानी पूर्वज होते आपले, त्यांनी आपल्या प्रेमाखातर आपल्याला उत्तम ग्रंथ दिले, पण आपण मात्र अशी नालायक मुले निघालो की पहा आपण त्यांचं काय करून टाकलं. आपल्याला काय दिलं होतं, काय वारसा होता आणि आपण त्याचं काय करून टाकलंय. जी देवी स्वतः प्रकृती आहे, जी महामाया आहे, तिच्या उत्सवामध्ये तुम्ही आणखी जास्त जनावरांना कापता. ही तर पातळी आहे तुमच्या बुद्धीची. जी सगळ्यांची आई आहे तिच्या लेकरांना तुम्ही तिच्याच उत्सवाच्या नावावर कापत आहात आणि वरून तुम्हाला वाटतं की आई प्रसन्न व्हावी. हेवी ड्रायव्हर आहात की तुम्ही तर तर अगदी जिवंत. आणि खूप सविस्तर वर्णन आहे तिथं की कसं मग सिंहाने जाऊन कोणत्या राक्षसाची कशी मान मोडली आणि कसं मारलं याचं वर्णन आहे. ते सगळं मूर्खांच्या मनात भीतीचा संचार करण्यासाठीच आहे की हे जे तुम्ही करत आहात ना, तीच अवस्था होणार आहे तुमची पण. एक हात कापला काय आणि दोन हात कापले काय, आता डोकं कापलं तरीही तो ऐकत नव्हता. जिथं जिथं त्याच्या रक्ताचे थेंब पडत होते तिथं तिथं तो पुन्हा उभा राहत होता. तेव्हा एकाच वेळी इतक्या देवी उभ्या राहिल्या आणि जीभ बाहेर काढली आहे. तो जो खाली बसलेला आहे त्याला तुम्ही काय समजताय? तो महिषासूर आहे असं वाटतंय का तुम्हाला? महिष म्हणजे काय? तर ते आपणच आहोत. पशुता पशुता.
जी जुनी आदिमवृत्ती आपल्यामध्ये आहे, हो, ज्या पाशवी वृत्ती आपल्यामध्ये बसलेल्या आहेत, पशु नाही. पशूंबद्दल तर आईला प्रेम आहे. माणसाच्या आतील पाशवी वृत्तीचं दमन करायचं असतं तेव्हा मग ती असं घेऊन मारते, हे घे, मर. आणि आपल्याला असं वाटतं की ह्याच पाशवी वृत्तींच्या उघड प्रदर्शनाचं नाव म्हणजेच सण साजरा करणं असं आहे. आपल्याला माफी मिळेल? आई माफ करेल का? आणि मग आपल्याला आश्चर्य वाटतं की जीवनात दुःख का आहे? आईला इतकं रुष्ट कराल तर जीवनात दुःख नाही राहणार तर काय राहणार? पूर्ण दुर्गा सप्तशती अक्षरशः संकेतांनी गच्च भरलेली आहे. शब्दाशब्दात, पानापानात, प्रत्येक श्लोकात, प्रत्येक ठिकाणी सगळं काही सांकेतिक आहे. आपण यावर कितीतरी वेळा चर्चा केली आहे, कितीतरी तास आपण यावर बोललो आहोत, एका एका श्लोकावर बोललो आहोत. ते समजून घेणं म्हणजेच या नऊ दिवसांचा सदुपयोग आहे. लक्षात येतंय का काहीतरी? आणि एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवा की जग अशा पद्धतीनं वागते आणि मी मात्र तसं वागत नाही, म्हणून स्वतःला कमी किंवा हीन अनुभवू नका. देवी आई तुमच्यावरच प्रसन्न होणार आहे. योग्य काम करण्यात कसली आली आहे लाज आणि कसली ग्लानी? एक सज्जन आले, म्हणाले, अहो देवी आईसुद्धा मांस खाते आणि मद्य पिते. तर मी बोट ठेवून आणि लिहून दाखवलं की श्लोक आहे धडधडीत आणि जरा स्पष्टपणे वाचा तरी की काय म्हणत आहे सप्तशती. सप्तशती म्हणत आहे की असुरांचं मांस खाते आणि त्यांच्या रक्ताला मद्याप्रमाणे पिते. हे सांगितलं जात नाहीये की तुम्ही मांस खाल तेव्हाच नवरात्री साजरी होईल. आणि आई काही कोंबड्याचं आणि बोकडाचं मांस खात नाहीये, ती असुरांचं मांस खात आहे. आणि ती गोष्टही सांकेतिक आहे की असुरांचा संहार केला जातोय.
देवी आई म्हणजे काही एखादं मिथिकल कॅरेक्टर नाही. एवढंच समजून घेतलं तरी पुरेसं आहे. देवी आई हे काही कोणतं पौराणिक पात्र नाही. ही संपूर्ण प्रकृती, हे अस्तित्व, पूर्ण ब्रह्मांड, ज्या दृश्य आणि द्रष्टा दोघेही सामील आहेत, यालाच म्हटलं जातं आई. आणि ती मोठी आई आहे. म्हणजे एकतर ती असते जिने या आपल्या व्यक्तिगत शरीराला एका व्यक्तीला जन्म दिला, तर तिला आपण काय म्हणतो? आई किंवा माताजी. आणि दुसरी म्हणजे ती तर संपूर्ण ब्रह्मांडाचीच जन्मदात्री आहे, म्हणून तिला आपण काय म्हणतो? मोठी आई. आणि एवढं जरी समजून घेतलं की आई म्हणजे काय, तर खूप साऱ्या मूर्खपणाच्या गोष्टींपासून आणि अंधश्रद्धेपासून वाचाल.
नमस्ते, माझं नाव अनुराधा आहे आणि मी मेघालयाहून आहे. मी आचार्यजींना दोन हजार तेवीस पासून ऐकत आहे. And in twenty twenty four February I have joined live Gita session. त्यानंतर माझ्या जीवनात बरेच बदल झाले आहेत, जसं की माझ्या आयुष्यात खूप स्पष्टता येऊ लागली आहे. अभ्यासात मी जास्त लक्ष देऊ शकते, जास्त विचलित वगैरे होत नाही. माझे संबंधही लोकांसोबत चांगले झाले आहेत आणि मी जिमला जाणं देखील सुरू केलं आहे आणि एक फोकस जो आहे तो आयुष्यात येऊ लागला आहे आणि मला स्पष्टता येऊ लागली आहे की कोणती गोष्ट माझ्यासाठी चांगली आहे आणि कोणती नाही. यासाठी आचार्यजींचे आभार. धन्यवाद.